श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, राज्यातील शाळा कॉलेजला तीस जून पर्यंत सुट्ट्या. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचप्रमाणे सर्व शासकीय नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना या सर्वांसाठी तुम्ही गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि सर्व शैक्षणिक अपडेट्स, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी यांचे फॉर्म भरता येतील, तर नक्कीच सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, राज्यातील अनेक शाळा पंधरा जून पासून सुरू झाल्या आहेत, परंतु विदर्भातील शाळांना तीस जून पर्यंत सुट्टी आहे. विदर्भांचे तापमान विचार करता विदर्भातील राज्य मंडळाच्या सर्व शाळा तीस जून ला रविवार येत असल्याने एक जुलैपासून सुरू करण्यात यावेत, अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा तारखेपासून या शाळा सुरू झालेल्या आहेत, परंतु विदर्भाचा तापमानाचा विचार करता त्या ठिकाणी तीस जून पर्यंत अद्याप तरी सुट्ट्या आहेत. येणाऱ्या एक जुलैपासून या सर्व शाळा सुरू होतील, अशा प्रकारची माहिती आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. नागपूर विभागाचे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांनी हे पत्र काढून सूचना दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. विदर्भामध्ये तीस जून पर्यंत शाळा कॉलेज यांना सुट्ट्या आहेत. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. उर्वरित भागात शाळा कॉलेज चालू आहेत. तर परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.